साहेब, आम्ही जळोली गावच्या. जळोली गावचं आम्ही पहिल्यापासून जसं आम्हाला समजतंय तसं आम्ही जळोली ते तुळजापूर जरच्या वर्षी आम्ही नवरात्रीमध्ये ज्योत आणायला जातो. सगळा आमचा ग्रुप साहेब, आमचा 50 ते 60 पोरांचा ग्रुप आहे.
तुमचा किती लोकांचा ग्रुप आहे?
आमचा 100 पोराचा ग्रुप आहे.
बरं बरं. हां, रणजित भैया कोण आहेत?
रणजित भैयाकडे 5 कारखाने आहेत आणि त्यांनी आतापर्यंत पूर्ण माणसं चांगली सांभाळलेली आहे ती योग्य ते दर दिलेला आहे, योग्य ते पैसे पोच केलेला आहे इथं आणि त्यांचं रस्तं बिस्त वगैरे सगळं गावाला आमच्या दिलेलं आहे त्यांनी. सभा मंडप वगैरे, देवळ वगैरे सगळं त्यांचं कार्य चांगलं आहे.
तरुण मुलासाठी काय आहे त्यांचं कार्य?
तरुण मुलासाठी व्यायामशाळा वगैरे ती देणार आहेत.
अभ्यासिका वगैरे, शाळाचं काय साहित्य देणार आहेत.
सगळं देणार आहेत ती. हा.
बरं.
जसे प्रयोगशाळा,
सगळं सगळं ते आमच्या गावासाठी दत्तकच त्यांनी गाव घेतलंय आमचं.
कुठलं गाव तुमचं म्हणलो?
जळवली.
बरं.
त्यामुळं ती काही आम्हाला कमी पडू देणार नाहीत.
आता तुम्ही सध्या कुठं आहात आणि कुठं जाणार आहात?
आम्ही आता उपळामध्ये आहे आणि आम्ही तुळजापूरला चाललो.
तुमचा किती दिवसाचा प्रवास आहे हा?
15 वर्षापासून साहेब.
नाही, आता तुम्ही जाताय किती दिवसाचा?
2 दिवसाचा प्रवास आहे.
बरं बरं, धन्यवाद, thank you.
तो सगळा खर्च आमचा
आणि एक तुम्हाला महत्त्वाची सूचना आहे.